तुमचं नाव काय गाव काय आणि नेमकं प्रकरण काय आणि किती लोकांच्या बाबतीत ही फसवणूक झालेली एकंदरीत विषय काय हा माझं नाव रामचंद्र विठ्ठल भोसले राहणार तरडोली पोस्ट मोरगाव तालुका बारामती जिल्हा पुणे माझ्याकडे मी ऊस तोडणी यंत्र आहे ऊस तोडणी यंत्र मी दोन हजार वीस एकवीस साली घेतलेलं आहे आम्हाला सरकारचं अनुदान चाळीस टक्के मिळावं म्हणून आम्ही दोन हजार बावीस साली साखर संकुल पुणे शिवाजीनगर येथे अनुदान मिळण्यासाठी अर्ज केले होते सर्व सा हा यंत्रसायंत्र हार्वेस्टर मालक लोकांनी निवेदन दिल्यानंतर तिथल्या साहेबांनी त्यावेळेला साखर आयुक्त शेखर गायकवाड साहेब होते त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुंबईला ह्याच्यावर चर्चा करायला जा माझ्या अखत्यारीतला हा विषय नाही म्हणून आम्ही कृषी मंत्र्याबरोबर दोन हजार बावीस साली तेवीस साली चर्चा केली चर्चा केल्यानंतर आम्हाला यंत्र धनंजय मुंडे त्यावेळेला कृषीमंत्री धनंजय मुंडे होते आणि आम्हाला अनुदान मिळावं यासाठी त्यांच्याबरोबर सह्याद्री अतिथीगृहावर मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये धनंजय मुंडे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असणारी सर्व कागदपत्रं म्हणजे मशीनची खरेदी मशीनचे बँकेचं कर्ज आधार कार्ड बँकेचं पासबुक इतर जे काही वस्तू आहेत त्या सर्व कारखान्याचे शिफारसपत्र सर्व दिल्यानंतर तुम्ही वाल्मिक कराड यांची गाड घ्या वाल्मिक कराडकर ही सगळी कागदपत्रं द्या आणि ते सांगतील त्या पद्धतीने ते का त्यांची पूर्तता करा आणि नंतर त्या मुंबईच्या अतिथीगृहावर मिटिंग झाल्यानंतर पुन्हा वाल्मिक कराडबरोबर आमच्या संघटनेची मिटिंग झाली वाल्मीकरांडनी सांगितलं की प्रत्येकी आठ लाख रुपये एका फाईलबरोबर द्या मग तुम्हाला आम्ही चाळीस टक्के अनुदान मिळवून देतो असं सांगितल्यानंतर आमच्यातील काही लोकांनी ऐंशी पंच्याऐंशी लोकांनी पनवेलमध्ये त्यांना आठ आठ लाख रुपयाची पूर्तता केली राहिलेल्या लोकांनी परळीमध्ये जाऊन अनुसाया लॉजवर चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी राहिलेल्या लोकांनी अनुसाया लॉजवर प्रत्येकी आठ लाख रुपयाप्रमाणे पैसे दिले परळी परळीमध्ये वाल्मिक कराड यांना दिले धनंजय मुंड्यांच्या सांगण्यावरून वाल्मिक कराड यांना आठ आठ लाख रुपये दिले ज्या वेळेला त्यानंतर मार्च महिन्यात हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झालं त्याच्या अगोदरचे केस असे आहे केंद्र शासनाने या अनु यंत्रासाठी तीनशे नव्वद कोटी रुपये मंजूर केलेले होते त्या सगळ्या कर्ज अनुदान मंजूर केल्यामुळं आम्ही आम्हाला पुन्हा चाळीस टक्के अनुदान मिळेल ह्या भावनेपोटी धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून वाल्मी कराड यांना परळीमध्ये प्रत्येकी आठ लाखाप्रमाणे एकशे चाळीस लोकांची पूर्तता करून त्यांना पैसे दिले होते हिवाळी अधिवेशनात आमचं हार्वेस्टर मशीनसाठी अनुदान देण्याचे कुठेही उल्लेख दिसला नाही त्यानंतर आम्ही त्यांना आमच्या कामाचं काय असं विचारला असता प्रत्येक वेळी वाल्मी कराड यांनी देवाच्या खोट्या शब्दा घेऊन पुढल्या महिन्यात होईल पुढल्या पंधरा दिवसात होईल असे करत करत बरेच दिवस ढकलले पण आमचं अनुदानही मंजूर झालं नाही आणि आमचं पैसे मागितले तर पैसेही दिले नाहीत त्यानंतर ना आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या काळात बीडमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची प्रचाराची सभा होती पंकजाताई मुंडे उमेदवार असणाऱ्या उमेदवाराच्या त्यावेळेला आम्ही सर्वांनी मिळून त्यांना वेळ मागितला त्यांनी सांगितलं पाच मिनटं वेळ देतो वेळ आम्हाला एका हॉटेलमध्ये बोलवून घेतलं ते स्वतः मात्र चौथ्या मजल्यावर बसून राहिले आणि आम्हाला सगळ्यांना खालच्या फ्लोअरवर बसवलं आणि द धनंजय मुंडे यांनी वाल्मी कराड यांना फोन करून सांगितलं की हे सगळी लोकं आलेले आहेत यांचं काय ते व्यवस्थित उत्तर दे मला परत परत काय असं करायला लावू नको आणि नंतर वाल्मिक कराड आले वाल कराडबरोबर दोन पोलीस संरक्षणात होते त्यांच्या बॉडीगार्ड त्यांच्याबरोबर तिथलेच पाच सहा गुंड लोकं आली आमच्या संघटनेतील जितू पालवे नामदेव सानप तोडकर दळवी मारकर यांना मारण्याचा प्रयत्न केला प जितू पालव्याला मारल्यानंतर मी स्वतः पुढं होऊन थोडंसं मिटवण्याचा प्रयत्न केला आणि मिटवून म्हटलं आपल्याला पैसे थोडंसं थांबा मारामारी करण्यापेक्षा पैसे आपला जीव महत्त्वाचा आहे पैसे महत्त्वाचे नाहीत आणि नंतर मग आम्ही थांबलो त्यानंतर त्यानंतर जितू पालव्यांना स कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर जितू पालवे म्हणायचा तुम्हाला पैसे पाहिजेत का तुमचा जीव बिअर आहे ह्या भीतीपोटी आम्ही त्यांना पैसे तीन तीन, तीन वेळा मागित पैसे दिले नाही आणि ह्या तक्रारी आम्ही दिल्यानंतर आमच्या आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आम्हाला पो बोलवून घेतल्यानंतर आम्ही आमची व्यथा त्यांच्या पुढे मांडली आणि त्यांनी एस पी साहेबांना फोन करून सांगितलं की तुम्ही यांची चौकशी करा ह्यांना न्याय कसा मिळेल असं पहा असं आमचे सुप्रियाता यश्नी सांगितलं पोलीस स्टेशनला काही अर्ज तक्रार काय दिली का नाही जितू पालवे यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जीव प्यारा का पैसे प्यारा मग आम्ही जीव प्यारा जितू पालवे हा तिथलाच एक मेजर आहे मिलिटरीमॅन रिटायर्ड मिलिटरीमॅन माणूस आहे आणि करारचाच पाहू आहे रक्कम कशी दिली आठ आठ लाख पाचशे पाचशे रुपये पाचशे पाचशे रुपयाच्या नोटा घेऊन दिलं रोख दिली रोख दिली रोखशे रुपया एकशे चाळीस लोकांना ठीक